सिंदखेडा तालुक्यातील शेवाडे येथील ग्रामपंचायत निवडणूक प्रक्रिया बोगस झाल्याचा आरोप करीत शेवाडे येथील देविदास नारायण मोरे यांनी या संदर्भात शासनाकडे वेळोवेळी पाठपुरावा केला होता व शासनाने देखील दखल घेत याबाबत अखेर देविदास मोरे यांना न्याय दिला आहे. सिंदखेडा तालुक्यातील नेवाळे येथे 26/9/2018 मध्ये ग्रामपंचायतीची निवडणूक प्रक्रिया पार पडली होती. या निवडणूक प्रक्रियेत गावातीलच उषाबाई देवमन निकुम या सरपंच पदावर विराजमान झाल्या होत्या. मात्र ही निवडणूक प्रक्रिया बरखास्त झाल्याचे देविदास मोरे यांना समजताच, बोगस झाल्याचे देविदास मोरे यांना समजताच त्यांनी या प्रक्रियेची सखोल चौकशी व्हावी यासाठी शासनाकडे तथा जिल्हा प्रशासनाकडे धाव घेतली व त्या संदर्भात वेळोवेळी पाठपुरावा केला. चौकशी अंती सदर निवडणूक प्रक्रिया बोगस झाल्याचे निष्पन्न होताच धुळे जिल्हाधिकारी यांच्या न्यायालयासमोर कामकाजात श्रीमती उषाताई देवमन निकुम यांना महाराष्ट्र ग्रामपंचायत अधिनियम 2059चे कलम 10/1 अ व कलम 30/1 अ मधील तरतुदीनुसार उर्वरित पुढील कालावधीसाठी अनुसूचित जमाती राखीव सरपंच पदासाठी अपात्र घोषित करण्यात आले. त्यामुळे शासनाच्या या न्यायामुळे देविदास मोरे या सामाजिक कार्यकर्त्यांनी शासनाचे आभार मानले आहेत.
माझे नाव देविदास नारायण मोरे. मी एक सामाजिक आदिवासी कार्यकर्ता आहे. कार्यकर्ते या नात्याने 26/9/2018मध्ये शेवाडे ग्रामपंचायतची निवडणूक झाली होती. त्या ग्रामपंचायतीमध्ये बोगस आदिवासी निवडून आले होते, उषाबाई देवमन निकुम. तरी आम्ही सातत्याने वेळोवेळी पाठपुरावा करत होतो. आम्हाला शासनाने व संविधानिक हक्कांपासून वंचित न ठेवता आम्हाला न्याय मिळवून दिलेला आहे. तरी आम्ही शासनाचे आभारी आहोत. एवढं बोलून माझं भाषण संपवतो. जय हिंद, जय आदिवासी.